रात्रीचे तीन वाजून चौदा मिनिटं झाली होती. इस्रायलचे एफ थर्टी फाय लढाऊ विमानं डेड सीच्या वरून उडाली आणि रडारवरून गायब झाली. फक्त बारा मिनिटात इराणमधल्या सर्वात कडक सुरक्षा असलेल्या अणुऊर्जा प्रकल्पात भीषण स्फोट झाला आणि पहाटेपर्यंत तेहरानच्या रस्त्यावर मृतदेहाचे खच पडले. हे एखाद्या सिनेमातलं दृश्य नाही, तर ही आहे तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी घडलेली घटना. इस्रायल आणि इराणनं थेट लढाईचे नियम बाजूला ठेवले, पण हे दोन देश जे एकेकाळी मैत्री करत होते, आज एकमेकांचे प्रखर शत्रू कसे झाले, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहत आहात Abhijat Maharashtra. साल एकोणीसशे अडुसष्ट. सी I एच्या गुप्त नोंदीनुसार इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये मजबूत आर्थिक भागीदारी होती. इस्रायलला लागणारं सत्तर टक्के तेल इराणकडून मिळायचं. मोसादने इराणी गुप्तचर सेवाकला प्रशिक्षण दिलं. इस्रायली अभियंते इराणमध्ये मोठी कामं करत होते. म्हणजेच इस्रायलसाठी इराण हा तेल पुरवठ्याचा महत्त्वाचा भाग. पण या मैत्रीखाली धुसफूस सुरू होती. शहाच्या काळात लोकांवर अत्याचार झाले. त्याचा अलिशान जगण्यामुळे इराणमध्ये धार्मिक चळवळ जोरात आली आणि सन एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये एक क्रांती झाली आणि मित्र शत्रू बनला. एकोणीसशे एकोणऐंशीच्या क्रांतीने खोमानी परतला आणि सत्तारूढ झाला. इस्रायल हा कॅन्सर आहे असे म्हणत त्याने पूर्ण देशावरच टीका केली आणि इस्रायलच्या धर्मनिरपेक्ष संकल्पनाला सुद्धा विरोध केला. इस्रायल हा लिटिल सॅटन म्हणजेच छोटा सैतान आहे असे देखील घोषित केले. खोमनीच्या या भूमिकेने संपूर्ण मध्य एशियाच्या राजकारणात एक वेगळं वळण आणलं. इराणने इस्रायलशी सर्व राजनैतिक नाते तोडली, दूतावास देखील बंद केली. दोन हजार बारामध्ये इराणने हिजबुल्लाला सुमारे एक हजार ते दोन हजार मिलियन डॉलरचे वार्षिक आर्थिक वैज्ञानिक सहाय्य पुरविले. त्यांनी हिजबुल्लाकडे तब्बल अकरा हजार पाचशे रॉकेट तैनात केले. दोन हजार वीसपर्यंत या मदतीचा टप्पा वाढून सातशे मिलियन डॉलर इतका झाला. इराणी शाहेद ड्रोन्सने इस्रायली हवाई हद्दीत धुडगूस घातला. इस्रायलनेही सायबर हल्ल्याद्वारे इराणची अणुसंशोधन यंत्रणा तीस टक्क्यापर्यंत बंद पाडली. हे एक गुप्त युद्ध होतं, दिसत नव्हतं पण चालू होतं. दोन हजार पंचवीसमध्ये I A E एच्या अहवालात धक्कादायक माहिती समोर आली. ती म्हणजे इराणकडे साठ टक्के शुद्ध युरेनियमचा साठा चारशे किलोहून अधिक झाला आहे. म्हणजेच इराण ब्रेकआउट पॉईंटवर होता, अर्थात अणुबॉम्ब तयार करण्याच्या अंतिम टप्प्यावर. इस्रायलने मोसादचे फोर्डो आणि नतांज अणुकेंद्रे लवकरच अणुबॉम्ब बनवतील अशी गुप्त माहिती दिली. आणि मग काय, तेरा जून रात्री दोन वाजता निर्णय झाला. ऑपरेशन रायझिंग लायन सुरू झालं.
एफ थर्टी फाय विमानं नतांजच्या दिशेने उडाली. इराणचं हवाई संरक्षण अपयशी ठरलं. प्राथमिक अहवालानुसार सकाळी अठ्याहत्तरहून अधिक इराणी नागरिक मृत पावली. काही सूत्रांनी जनरल होसेन सलामीच्या मृत्यूचा देखील दावा केला, पण त्याला अधिकृत दुजोरा अद्याप तरी मिळालेला नाही. यावर इराणने सुद्धा तत्काळ प्रत्युत्तर दिलं आणि एकशे पन्नासपेक्षा जास्त बॅलिस्टिक क्षेपणास्त्र इस्रायलकडे डागली. याचा परिणाम असा झाला की तेलाची किंमत एकशे पन्नास डॉलर प्रति बॅरलनं वाढली. भारताने इस्रायलमधील अठरा हजार कामगारांना परत बोलवण्यास सुरुवात केली. शेवटी हा प्रश्न पडतो, नेतन्याहूनं अमेरिकेच्या अणुकरारांना बिघडवण्यासाठी हा हल्ला केला होता का?